नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरण आठवं त्रिकोणमिती ट्रिग्नॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. हे प्रकरण आपल्या नववीच्या द्वितीय सत्रासाठी तर आहेच, परंतु दहावीला सत्तर टक्के भाग यातील रिपीट झालेला आहे. त्या अनुषंगानं हे प्रकरण दोन्ही इयत्तासाठी चांगल्या पद्धतीनं पाहावं, त्यामुळे पुढील वर्षी शिकवताना तुमच्या सहजपणे काही बाबी लक्षात राहतील, त्याचं दृढीकरण होईल. या प्रकरणामध्ये त्रिकोणमितीची ओळख, इंट्रोडक्शन ऑफ ट्रिग्नॉमेट्री, त्रिकोणमितीय गुणोत्तरातील संबंध, रिलेशन अमंग ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज, त्रिकोणमितीय गुणोत्तरे, ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आणि विशिष्ट कोनांची त्रिकोणमितीय गुणोत्तरे, trigonometric relation of particular angles या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. प्रथमतः त्रिकोणमितीची ओळख, इंट्रोडक्शन ऑफ ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्रीचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग आहे. झाडाची उंची काढण्यासाठी किंवा एखाद्या कळसाची उंची काढण्यासाठी, समुद्राची रुंदी काढण्यासाठी, या ठिकाणी समुद्रातील जहाज दीपस्तंभापासून किती अंतरावर आहे ते अंतर मोजण्यासाठी जे दोरीनं मोजणं शक्य नाही ते या ठिकाणी शक्य होऊ शकतं. या ठिकाणी पहा, हे झाड आहे, या झाडाची उंची आपल्याला मोजायची असेल तर या ठिकाणी दुपारी दोन वाजता तीन वाजता त्याची सावली नेमकी कुठं आहे, सूर्य या बाजूला असेल तरी सावली या ठिकाणी इथं पडली असेल तर सावलीचा जो शेवट आहे तो बुंद्यापासून किती अंतरावर आहे हे तर अंतर आपण सहज मोजू शकतोय. समजा या ठिकाणी हे समजा चार मीटर अंतरावरती ही सावली आहे, म्हणजे चार मीटर म्हणजे चारशे सेमी असो. या ठिकाणी हा कोन सुद्धा आपण मोजू शकतोय. ओके, समजा हा कोन उदाहरणादाखल म्हणतोय, हा कोन समजा साठ अंशाचा असेल तर या ठिकाणी हे वरचं टोक आहे ए आहे, हा बुंदा बी आहे आणि सावलीचं टोक आहे इथं सी. हा ए बी सी काटकोन त्रिकोण तयार झाला. याचा टॅन साठ घेतला, टॅन साठ समोरील भुजा म्हणजे झाडाची उंची आहे आणि भागिले लगतची भुजा चार मीटर आहे, बरोबर. आपल्याला झाडाची उंची या ठिकाणी टॅन साठ आपल्याला मिळणार आहे. आता टॅन साठची किंमत आपल्याला माहिती आहे, टॅन साठची किंमत वर्गमुळात तीन आहे, म्हणजे वर्गमुळात तीनला गुणिले हे चार मीटर आलं की हे चार मीटर आणि वर्गमुळात तीनची किंमत एक पॉईंट त्र्याहत्तर, म्हणजे या ठिकाणी चारने एक पॉईंट त्र्याहत्तरला गुणले की चार त्रिकोण बारा दोन हातचे आले एक, चार सत्ता अठ्ठावीस एक एकोणतीसला नऊ हातचे आले दोन, चार एक चार दोन सहा, म्हणजे सहा पॉईंट ब्याण्णव मीटर झाडाची उंची. अशा पद्धतीनं झाडाची उंची आपण काढणार आहोत. या ठिकाणी आपण जमिनीवरील अंतरे दोरीने चालत जाऊन मोजू शकतो, परंतु समुद्रातील जहाजाची दीपस्तंभापासूनचे अंतर कसे मोजता येईल, झाडाची उंची कसे मोजता येईल आता आपण पाहिलं.
आणि ही सर्व माहिती या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी गणित विषयाच्या त्रिकोणमिती या शाखेचा उपयोग होतो आणि त्रिकोणमितीचा उपयोग अभियांत्रिकी, खगोलशास्त्र, नौकाशास्त्र इत्यादी शाखामध्ये केला जातो. त्रिकोणमिती म्हणजे ट्रिग्नॉमेट्री हा शब्द तीन ग्रीक शब्दापासून तयार झाला आहे. Tri, T R I, try हे तीन शब्द म्हणजे तीन. या ठिकाणी गोना हे दुसरा शब्द आहे म्हणजे बाजू आणि मेट्रॉन म्हणजे मोजमाप. त्रिकोणाच्या बाजूंचं मोजमाप म्हणजे ट्रिग्नॉमेट्री असा ढोबळमानाने त्याचा अर्थ आहे. Okay. We can measure distance by using a rope or by walking on ground. Okay, but how to measure the distance between a ship and lighthouse? How to measure the height of a tall tree? Trigonometry, a branch of mathematics, is useful to find answers to such questions. Trigonometry is used in different branches of engineering, astronomy, navigation, et cetera. The word trigonometry is derived from three Greek words. First, tri means three, gona means sides, and metron measures means measurements. Okay. या ठिकाणी त्रिकोणाच्या या अभ्यासामध्ये आपण काटकोन त्रिकोण, पायथागोरसचे प्रमेय, समरूप त्रिकोणाचे गुणधर्म यांच्या आधारे त्रिकोणमितीची सुरुवात होते. आता या ठिकाणी त्रिकोण ए बी सी या आकृतीमध्ये बी हा काटकोन आहे आणि कोन बी या काटकोनासमोरील बाजू ए सी हा कर्ण आहे. सर्वात मोठी बाजू काटकोनासमोरील असते. कोन ए समोरील बाजू बी सी आहे आणि कोन सी समोरील बाजू ए बी आहे. ओके. मग या त्रिकोणाच्या संदर्भातील पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग म्हणजे ए सी वर्गाबरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. ओके, अशा पद्धतीनं. In this triangle A B C, angle A, angle B is a right angle and A C is opposite to angle B is hypotenuse. Side opposite to angle A is B C and side opposite to angle C is A B. Okay, using Pythagoras theorem, we can write the following statement for each triangle. That means in right angle triangle, A B square plus B C square is equal to A C square. A C is a hypotenuse. Okay, hypotenuse square is equal to side A B square plus side B C square. These two sides, side A B and side B C, made a right angle triangle at point B. Okay. त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण पी क्यू आर हे दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू प्रमाणात असतात. त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण पी क्यू आर तर त्यांच्या सा-, बाजू, अ, प्रमाणात असतात, म्हणजेच पहिलं दुसरं भागिले पहिलं दुसरं ए बी भागिले पी क्यू, दुसरं तिसरं भागिले दुसरं तिसरं बरोबर बी सी भागिले क्यू आर बरोबर पहिलं तिसरं भागिले पहिलं तिसरं ए सी भागिले पी आर. ओके, या ठिकाणी ही आकृती काढलेली आहे.
If triangle A B C similar triangle P Q R, then the corresponding sides are in the same proportion. That means A B upon P Q is equal to B C upon Q R is equal to A C upon P R. Okay. आता झाडाची उंची मोजण्यासाठी आता जस्ट मी जो प्रयोग सांगितला त्याला अनुसरून हा प्रयोग आहे. या ठिकाणी क्यू आर हे झाड आहे, क्यू आर ही झाडाची उंची आहे. या ठिकाणी क्यू आर ही झाडाची उंची आहे, बी सी ही एका काठीची उंची आहे. म्हणजे बी सी ही एका काठीची उंची जरी असेल तर क्यू आर या झाडाला ती समांतर आहे. लहान काठी जमिनीत उभी रोवलेली आहे, तिची उंची आणि तिच्या सावलीची लांबी मोजल्यास तिची उंची आपण मोजू शकतो या, कारण ती आवाक्यात असते. आणि या ठिकाणी सावलीची लांबीसुद्धा मोजू शकतो. ए बी ही सावलीची, अ, झाडाच्या सावलीची लांबी म्हणजे ए सी. ओके, सी पासून ए पर्यंतचं अंतर, बी ए नाही. या ठिकाणी बी पासून हे सूर्य या बाजूला असेल तर बी सीची सावली या ठिकाणी पडते, त्यामुळे ए या ठिकाणी, त्यामुळं त्या सावली या काठीपासून ए सी एवढ्या अंतरावर आहे, म्हणून या ठिकाणी तिची उंची आणि त्या सावलीची लांबी आपण मोजली. बी सी ही काठीची उंची आणि ए सी या ठिकाणी सावलीची लांबी. आणि या ठिकाणी क्यू आर काय मोजू शकत नाही आपण, त्यामुळे पी आर मात्र मोजू शकतो या, कारण या झाडाची सावली आरपासून या झाडाच्या सावलीच्या सेंडा शेवट इथं कुठं आहे म्हणजे क्यू आर मोजू शकतोय. आताच आपण पहिल्या हे दोन त्रिकोण समरूप आहेतच, संगत बाजू प्रमाणात असतात. बी सी या काठीच्या उंचीला झाडाची उंची क्यू आर बरोबर, इथं पाय आहे ए सीला हे पी आर प्रमाणात असते, ए सी भागिले पी आर. लक्षात येईल तुमच्या, क्यू आर ही झाडाची उंची आहे. मग बी सी आपण मोजू शकतोय, काठीची उंची मोजू शकतोय. बी सीला गुणिले पी आर येणार आहे, भागिले पी आर आहे ते गुणिले येणार आहे बी सीला. पी आर म्हणजे या झाडाची सावलीची लांबी आहे. ओके, त्यामुळं बी सी गुणिले पी आर झालं आणि त्याला भागिले त्याला भागिले क्यू आरला गुणिले ए सी आहे ते भागिले येणार आहे. आता क्यू आर या झाडाची उंची काढण्यासाठी संपूर्ण माहिती आपल्यासमोर उपलब्ध आहे. क्यू आर बरोबर बी सी काठीची उंची, त्यानंतर पी आर या ठिकाणी झाडाची सावलीची लांबी आहे आणि ए सी या काठीच्या सावलीची लांबी माहीत आहे. पूर्णपणे या तिघांचा गुणाकार करून ए सीनं भागून आपण क्यू आर काढू शकतो झाडाची उंची अशा पद्धतीनं, म्हणजे समरूप त्रिकोणाच्या संगत भुजा प्रमाणात असतात या गुणधर्माचा वापर करून. इथं आहे थोडक्यात वर्णन वाचूया आपण. लहान काठी जमिनीत उभी राहून तिची उंची आणि तिच्या सावलीची लांबी मोजली, झाडाच्या सावलीची लांबी मोजली. सूर्याचे किरण समांतर असल्यामुळे त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण ए बी सी हे समकोण म्हणजे समरूप त्रिकोण आहेत हे आपण जाणून घेतलं तर संगत बाजू प्रमाणात असतात. म्हणजेच या ठिकाणी क्यू आर भागिले बी सी बरोबर पी आर भागिले ए सी इथं लिहिलेलं आहे. झाडाची उंची क्यू आर काढण्यासाठी आत्ता सांगितलं की या ठिकाणी क्यू आरला गुणिले क्यू आरला गुणिले ए सी ह्या क्यू आरची किंमत काढण्यासाठी भागिले पी आर आहे ते बी सी भागिले ए सीला गुणिले बी सी भागिले ए सीला गुणिले गेलेलं आहे. B C A C P R यांची लांबी मोजली आपण, तिथं किमती टाकून आपण संक्षिप्त देऊन क्यू आरची किंमत म्हणजे झाडाची सावली, झाडाची उंची काढू शकतो. Okay, height of the tree is Q R and height of the stick is here B C. Okay, thrust a stick in the ground as shown in figure. Measure its height of stick, okay, and length of shadow A C. Also measure the length of the shadow of the tree, that means, uh, P R. Rays of sunlight are parallel, so triangle P Q R and triangle A B C are equilateral, means similar triangles. Sides of similar triangles are proportional, that means so we get Q R upon P R is equal to B C upon A C. Taking cross product, Q R into A C is equal to B C into P R, that means here Q R is equal to B C upon A C into P R. Okay, putting value of B C, A C, P R, we get height of tree Q R. Okay, अशा पद्धतीनं हा प्राथमिक स्वरूपातला भाग आपण पुन्हा समजावून घ्या व्हिडिओ ऐकून. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.